डबल मनीचे आमिष दाखवून लुटणारी टोळी अजनाळे गावातून गजाआड, Dhule पोलिसांची धडक कारवाई. इंस्टाग्रामवर पैसे दुप्पट करून देण्याचा आमिष दाखवून तरुणांना लुटणाऱ्या टोळीला Dhule तालुका पोलिसांनी जेरबंद केला आहे. भुसावळ येथील सौरभ कोटेचा या तरुणाला कुसुंबा गावाजवळ बोलावून चाकूचा धाक दाखवून व मनोरंजन बँकच्या बनावट नोटा देऊन त्याच्याकडील 40,000 रुपयांची रोकड लुटण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच Dhule तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या पथकाने वेगाने तपास चक्र फिरवत गुप्त माहितीच्या आधारे अजनाळे गाव परिसरातून आरोपी जगराज भोसले आणि रेवलाल पवार यांना अटक केली. या घटनेनंतर पोलिसांनी नागरिकांना सोशल मीडियावर अशा फसव्या योजनांपासून सावध राहण्याचे आणि अनोळखी व्यक्तींशी आर्थिक व्यवहार टाळण्याचं आवाहन केलं आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. आपल्याला माहिती देऊ इच्छितो की नुकताच Dhule तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये फिर्यादी हे सौरभ कोटेचा म्हणून आहेत. त्यांनी एक इंस्टाग्रामवर रील बघितली आणि त्या रीलमध्ये एक व्यक्ती 500 रुपयाचे बंडल पसरून ठेवत आहे आणि त्याला फिर्यादीने लाईक केलं. फिर्यादीने लाईक केल्यानंतर याने त्यांच्याशी संपर्क केला. जो नोटांचे बंडल पसरून दाखवत आहे त्या इस्माने 5 लाख का 1 लाख का 5 लाख आणि 2 लाख का 10 लाख मिलेगा म्हणून फिर्यादीला वेळोवेळी व्हिडिओ कॉल केला आणि त्याचा विश्वास संपादन केला आणि त्याला Dhule जिल्ह्यातील कुसुंबा गावाजवळ मालेगाव ब्रिज खाली बोलवून 13 तारखेला 13/9/25ला दुपारी 4 वाजता बोलवलं आणि त्याच्यानंतर फिर्यादी त्याच्याकडचे पैसे आमिषाला बळी पडून पैसे घेऊन आला आणि पैसे घेऊन आल्यानंतर त्याला मनोरंजन बँक म्हणजे चिल्ड्रन्स बँकच्या नोटा म्हणजे बंडलं त्यांनी आरोपीने दिले, आरोपीने त्याच्या साथीदाराने, आणि त्यांच्याकडचे पैसे ताब्यात लुटून घेतले. आणि नंतर फिर्यादीला लक्षात आलं की आपले पैसे हे आपल्याला डुप्लिकेट नोटा म्हणजे डुप्लिकेट इन the sense मनोरंजन बँकेच्या दिलेले आहेत हे लक्षात आलं आणि फिर्यादीची लूट झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तालुका पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीवरून इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 2 आरोपी ताबडतोब हालचाल करून पोलिसांनी Dhule तालुका पोलिसांनी अटक केली. आरोपी आहे एक जगराज किरसिंग भोसले, वय 39, राहणार अजनाळे, आणि दुसरा आहे रेवलाल ईशा पवार, राहणार जामदे, तालुका साक्री, जिल्हा Dhule, सध्या अजनाळे. तर या दोन व्यक्तींनी फिर्यादीची अगोदर सुरुवातीला फसवणूक केली आणि त्याच्यानंतर लूट केलेली आहे. त्यावरून गंभीर असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 309(4) प्रमाणे या गुन्ह्याचा तपास चालू आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीत आहे.